ओम दुर्गाय नमः. अध्याय 8वा, रक्तबीज वध. ओम चंडिकाय नमः. श्री गणेशाय नमः. ओम मेधा म्हणाले सुरथाला, चंडमुंडाचा निष्पात झाला. बहुसंख्य सेनाही त्यावेळेला मारली गेली रणांगणी. हे वृत्त जेव्हा कळले, शुंभाचे चित्त संतप्त झाले. त्याने धडाधडा आदेश दिदले आपल्या समस्त वीरांना. वदला उदायुध नामक 86 सेनापतींनी सर्व सैन्यानिशी, कंबू नामक 84 नायकांनी ससैन्य निघावे. कोटी वीर्यांची 50 कुळे, धौर्म असुरांची 100 कुळे यांनी ममाज्ञेने यावेळी कूच करावे अतिच त्वरे. कालक दहोरद मौर्य आणि महाप्रतापी कालकेय यांनी युद्धासाठी सज्ज होऊनी गमन करावे वेगाने. अशा प्रकारे सकल दैत्यांप्रत आदेश देऊनी तो समर्थ कठोर शासक शुंभ विख्यात सोये निघाला युद्धासी. सहस्रावधी सेना घेऊन देवीवरी गेला चालून. तदी तीही क्रोधित होऊन सिद्ध झाली संग्रामा. धनुष्य दोरीचा भयंकर करुणिया टणत्कार, तियेने धरती आणि अंबर दणाणून टाकले. तिचा सिंहही संतापून करू लागला भीषण गर्जन. अंबिकेने घंटानाद करून केला तीव्रतम तो ध्वनी. या परी धनुष्य टणत्कार, वनराज गर्जन जोरदार आणि घंटानाद गंभीर तेने दणाणल्या दशदिशा. तदी कालीने मुखातून कर्ण कर्कश आरोळ्या ठोकून जन दिदले आव्हान युद्धाकारणे शत्रुते. तो तुमुल निनाद ऐकून चवताळले असुरगण, त्यांनी त्वरेने टाकले वेढून चंडिका सिंह कालिते. तधी तयांच्या नशासाठी आणि देवीच्या साह्यासाठी देव <clears throat> श्रेष्ठींच्या महान शक्ती प्रकटल्या त्यांच्या देहातून. ज्या देवाचे जैसे स्वरूप तैसेच स्वरूप अनुरूप, तैसीच वस्त्राभूषणे अनुप, तैशाच वाहनी पातल्या. प्रथम हंस विमानी आरूढ होऊन सूत्र अक्षमाला कमंडलू घेऊन ब्रह्मदेवाची शक्ती पावन ती ब्रह्मानी प्रकटली. मग त्रिशूळ नागकंकणे शोभायमान, मस्तकी चंद्रकोर लेऊन आली वृषभी स्वर होऊन महेश शक्ती माहेश्वरी. तदनंतर हाती शक्ती धरून सुंदर मयूर वाहनावरून कार्तिक शक्ती कौमारी म्हणून दैत्य वधास्तव पातली. देवी शंखचक्र गदायुक्त शार्ड धनुष्य खडगहस्त विष्णू शक्ती वैष्णवी प्रख्यात गरुडावरुणी अवतरली. अनुपम यज्ञ वराह रूप घेऊन हरीने लीला केली महान. वाराही त्याची शक्ती विलक्षण.
आली वराह देहाने. नरसिंह शक्ती नारी नारसिंही विकट निज आयाळ हलवीत नक्षत्र समूहांते उधळीत प्रकटली तैशाच देहाने. सहस्त्रनेत्रा वज्रायुधयुक्त इंद्रा समान जी दिसत ती ऐंद्री झाली तेत ऐरावतावरुणी पा. <clears throat> तदी देवी शक्तींनी वेढलेले शिवजी चंडिके ते म्हणाले, मम हर्षास्तव यावेळे निर्दाळी या असुरांते. तै चंडिका देहातून अति उग्र अति भीषण ऐसे चंडिका शक्ती तक्षण प्रकट झाली त्या ठाई. तिने शेकडो कोल्हिनी समान भेसूर आरोळ्या ठोकून भूमी अंतरिक्ष पूर्ण दणाणून टाकले. मग अजिंक्य अशी ती शक्ती धूम्रजटायुक्त शिवाप्रती वदली, भगवान भगवन माझ्यासाठी कार्य करावे एवढे सांप्रत माझे दूत म्हणून शुंभ निशुंभापाशी जाऊन त्या सवे असुराते मिळवून द्यावा संदेश यापरी म्हणावे, दैत्यांनो तुम्हाप्रत जिवंत राहावे असेल वाटत तरी इंद्राचे राज्य परत परत द्यावे तिन्ही भुवनांचे. अमरगणांतेही निश्चित यज्ञभाग होत प्राप्त आणि तुम्ही पाताळात गमन करावे लवलाही. पण निजबळे उन्मत्त होऊन तुम्ही आलात युद्धाकारण अवश्य या तुम्हा ते भक्षून तृप्त होवोत योगिनी. ऐसे देवीने शिवाप्रत दूत म्हणून केले नियुक्त. तेने शिवदूती नामे विख्यात सकल लोकी झाली. ती शिवजींच्या मुखातून देवी संदेश ऐकून महादैत्य संतप्त होऊन धावले कात्यायनीवरी. त्यांनी आवेग तिजपासी गाठून आरंभिले युद्ध दारुण. शरशक्ती वृष्टी फेकून करू लागले आघात. तदी देवीने प्रत्यंचेचे टणत्कार करुणी साचे महाबाणांनी त्या आयुधांचे केले लीलया विदारण. तोच कालीने पुढती जाऊन त्रिशूल खटवांगे प्रहार करून दैत्यवीरांचे करीत छेदन आक्रमिले रणांगण. ब्रह्मानी सर्वत्र धावत कमंडलूतील जल शिंपडीत असुरांचे बलवीर्य समस्त हरण करू लागली. माहेश्वरी त्रिशूळाने देवी वैष्णवी चक्राने क्रुध कौमारी शक्तीने मारू लागली दैत्यांते. ऐंद्री वज्रप्रहारे भग्न रक्तलांछित होऊन शतावधी दानव भीषण धराशायी झाले. वाराहीच्या मुसंड्यांनी छिन्नभिन्न होऊनी आणि सुळ्यांनी छाती फुटुनी मेले असंख्य असुरगण. तिच्या चक्रप्रहारे क्षणोक्षण दैत्यदेहाच्या चिंधड्या उडून झनी गतप्राण होऊन पडू लागले रणांगणी. नारसिंही नखे विदीर्ण करीत महासुरांते भक्षण महागर्जने दिशा दणाणून.
करू लागली संचार. शिवदूतींचे हास्य विकट तेने असुर होत मूर्छित. त्या सकलांते ती त्वरित भक्षू लागली वेगाने. येणे संतप्त मातृकांकडून नानाविध उपाये जाण होऊ लागले मर्दन महाबलाढ्य असुरांचे. ते पाहून पीडित दैत्यगण करू लागले भये पलायन. ते महासूर रक्तबीज म्हणून युद्धाकारणे पातला. त्याचे विशेषता महान कारण त्याचा रुधिरांश जाण पडता भूमीवर गळून नवल घडतसे प्रत्यही. त्याजपासून त्याच्या समान महाप्रतापी सामर्थ्यवान अन्य असुर होतसे उत्पन्न भेद न काही त्या माझी. याच कारणे तया प्रत रक्तबीज नाम प्राप्त. तो गदा घेऊनी रणात ऐंद्रीवरी धावला. तदित येणे वज्र मारून केले घायाळ तया लागून. तेने तयाच्या शरीरातून रक्त वाहू लागले. त्यापासून त्याच्या समान रूपयुक्त सामर्थ्यवान असंख्य पुरुष शनोशन उत्पन्न होऊ लागले. ते योद्धे रक्तोत्पन्न मातृदेवतांते भिडून महाशस्त्रघाते भीषण युद्ध करू लागले. ऐंद्रीचा पुनश्च वज्राघात बैसला तयाच्या मस्तकात. त्या रक्तास्रवे असंख्यात केले निर्माण रक्तबीज. तोच वैष्णवीने गदाचक्रघाते शेत विशत केले तयाते. ते रुधिरोत्पन्न दैत्यांनी पुरते समस्त विश्व व्यापले. कौमारी वाराही माहेश्वरी याही धावल्या सत्वरी त्यांनी प्रहार केले तयावरी शक्ती खडग त्रिशूलाने. तेव्हा तोही चवताळून मातृकांते वेगळे गाठून गदा प्रहार भोवंडून करू लागला आवेगे. तदी शक्तिशूलादी आयुधांनी पुन्हा पुन्हा जखमी होऊन शरीरातून रक्तपाट वाहुनी लक्ष असुर उद्भवले. तेने सर्वत्र रक्तबीज कोंदाटून झाली गजबज. ते पाहून देव सहज भय व्याकुळ झाले. तदी तयांते विषण्ण देखून चंडिका काली ते उद्देशून वदली त्वा निजवदन करी विस्तीर्ण या समयी. आणि मम शस्त्राघाते पडणाऱ्या रक्तबीज रुधिराते तैसेच तदोत्पन्न महादैत्यांते करी भक्षण लवलाही. त्याचप्रमाणे त्याच्यापासून जे आधीच झाले उत्पन्न त्यांनाही तू रणी संचरून करी भक्षण शनोशै. येणे रक्तोत्पन्न दैत्याते भक्षिता नवीन उत्पत्ती थांबेल तत्वता आणि देहीचे रक्त संपता होईल नष्ट रक्तबीज. अशा प्रकारे कालीप्रत करुणी यथायोग्य सूचित त्या देवीने क्षणार्धात शूल मारिला तयाते. तदी रक्तबीज रुधिर काली भक्षू लागली वरचेवर. तोच तयाने चंडिकेवर केला प्रहार गदेने. त्या आघाते तिजप्रत नच वेदना झाली किंचित परी रक्तस्राव झाला बहुत.
देहामधुनी तयाच्या ते ओघाळीत शोणित चामुंडे प्राशिले समस्त आणि तदोनत्त जे मुखात ते असुरही भक्षिले. येणे तियेने तोरा करून रक्तबीज रुधिर केले प्राशन. तैसेच तत्पूर्वी जे उत्पन्न तेही रगडिले मुखाने. अशा प्रकारे चामुंडेकडून झाले जयाचे रक्तभक्षण. त्या रक्तबीजाने झोडपून केले विदीर्ण देवीने. तियेच्या शूल वज्रादी शस्त्राने पूर्ण हतवीर्य होऊन तो महादैत्य समरांगणी धाराशायी झाला. त्याच्या वधाने देवसमूहाला आत्यंतिक आनंद झाला. धुंद होऊन नाचू लागला मातृकांचा मेळाही. ओम. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यांमधील रक्तबीज वध नावाचा आठवा अध्याय पूर्ण झाला.